नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. दोन तीन मध्यंतरी दोन तीन दिवस विश्रांती घेतल्यानंतर गेल्या तीन दिवसापासून दररोज सतत पाऊस पडत आहे. हा पाऊस एकट्या धाराशिव शहरावर नव्हे तर धाराशिव जिल्ह्यात सर्व दूरवर पडत असल्यामुळं आणि पूर्वीचाही झालेला मोठ्या पावसामुळं सर्वत्र आणखी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजचं आपण जो हा आपल्या अन्नावरील व्हिडिओ पाहत आहोत त्याचे प्रायोजक आहेत
दिवाळी ऑफर, तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था.
धाराशिव जिल्ह्यातील मांजरा, तेरणा, उल्फा, राम रामगंगा, बाणगंगा, सीन अहिल्यानगर जिल्ह्यातून पुढं वाहत जाणारी सीना, चांदणी, खेरी या सर्व नद्यांना पूर आलेले आहेत. नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. परंडा तालुक्यातील जी परं परंडा आणि कु कुर्डुवाडी तालुक्याच्या म्हणजे माढा तालुक्याच्या सीमेवर असलेली बारा गावं आहेत, त्या गावात पाणी सर्वत्र शिरलेलं आहे. सर्व जिल्ह्यातील जवळपास तीन ते साडेतीन लाख हेक्टर जमिनीवरील खरीप पिकात गुडघाभर पाणी अशी परिस्थिती आहे. आणि आता मग याला सामोरं कसं जायचं आहे, यातून शेतकरी वर्गाला कोण धीर देणार हे प्रश्न आहेत. त्यामुळं लोकांनी अनेकांनी मदत पूरग्रस्त भागातील शेतकरी आणि जनतेला मदत करा म्हणून आव्हान केलं आहे आणि त्या आव्हानाचं हे करून मदत गोळा पण होत आहे. विविध संघटना, विविध संस्था, बालाजी अमाईनसारखी आपल्या जिल्ह्यात असणारी मोठी कंपनी, त्या कंपनीकडून पण परंडा परिसरात पूरग्रस्तांना मदत वाटप केली जात आहे. काही हॉटेल चालक पण हिरिरीनं पुढे येऊन तेही मदत वाटप करत आहेत. त्यात <clears throat> Solapur Dhule महामार्गावरील वडगाव सिद्धेश्वरच्या पुढं असलेलं सर्वत्र रीलच्या माध्यमातून गाजत असलेलं हॉटेल भाग्यश्री, धाराशिव ची मातोश्री, हे मातोश्री चे मनोज सुरवसे हेही दररोज काही ना काही भेट मदत करण्यासाठी वस्तू घेऊन त्या पूरग्रस्त भागात जात अस जात आहेत हे दिसून येत आहे. एकंदरीत हा पाऊस दोन दिवस दोन तीन दिवस झाले सतत पडत आहे आणि त्यामुळं जी धाराशिव जिल्ह्यातली शहरं आहेत ते त्यात मग धाराशिव असेल, कळंब असेल, तुळजापूर असेल, नळदुर्ग असेल, उमरगा, मुरुम, वाशी, भूम, परंडा या सर्व शहरात नगरपरिषदेची कुचकामी व्यवस्था असल्यामुळं जिथं तिथं पाणी साठलेलं, कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधी डबकी साचलेली आपल्याला पाहावयास मिळतात. काल तर सकाळी जे प कळंब नगर परिषदेचं शॉपिंग सेंटर आहे, कळंब नगरपालिकेच्याच इमारत इमारतीच्या तिथं त्या पूर्ण शॉपिंग सेंटरमध्ये सर्वत्र पाणी घुसलेलं होतं आणि या पाण्या पाण्याच्या पाण्यामुळं दुकानदारांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळं त्या दुकानदारांनी मग काल अजब असं आंदोलन केलं. ते चिखलातच लोळत तिथं हे होते. त्यामुळं शेवटी नगरपरिषदेला उशिरा का होईना जाग आली आणि तिथल्या पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न नगरपरिषदेनं केलेला आहे. एकंदरीत हे पाणी साठवून रस्ते खराब होणं, रस्त्यावर खड्डे पडणं, दुकानात पाणी शिरणं, घरात पाणी शिरणं हे सर्व जिल्ह्यातील सर्व शहरात या आठवडाभरात घडलेलं आहे आणि याला कारण आहे ते नियोजन शून्य रीतीनं केलेली विकास काम. पुढच्या कि किती वर्षापर्यंत आणि किती लोकसंख्या वाढेल, किती काय हे असेल याचा अभ्यासच न करता उरकलेली कामं, त्यामुळं हे घडतं आहे आणि त्याचा त्रास होत आहे. तर याला यात दुरुस्ती काय करता येईल का नाही याचा विचार नगरपालिकेच्या अभियंत्यांनी करायला पाहिजे. त्याला प्रशासकांनी पण त्यांच्या मागे लागून यातून मार्ग लवकर काढा आणि आपण तो करू, म्हणजे पुढे पुढील काळात तरी काही लोकांना त्रास होणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
काल मातोश्री या वांद्रे येथील आपल्या निवासस्थानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून त्यांनी राज्यातील <clears throat> Mahayuti सरकार आणि केंद्र सरकारवर पण सद्यस्थितीबाबत टीका केली आणि त्यांनी या कालच्या परत पत्रकार परिषदेत काय काय म्हणणं मांडलं, काय म्हणणं मांडलं आणि काय मागण्या केल्या आहेत याचं आपण शिवसेना भवन येथील मीडिया सेलकडून जे ग्राफिक्सचं हे आले आहे ते सोबत जोडत आहोत. धाराशिव येथील सिद्धिविनायक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक याची परवा वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अभय शहापूरकर आणि यशदा मल्टीस्टेटचे सुधीर सस्ते हे उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेला सिद्धिविनायक परिवाराचे सर्वेसर्वा असलेले आणि सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी सिद्धिविनायक मल्टीस्टेटचे एकूण अहवा अहवाल सर्व सभासदांसमोर आणि उपस्थितांसमोर सादर केला. त्याचबरोबर यावर्षी सिद्धिविनायक मल्टीस्टेटच्या सर्व सभासदांना दहा टक्के लाभांश वाटप केला जाईल अशीही त्यांनी घोषणा केली. या ही वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. वार्षिक सर्वसाधारण सभेला स मोठ्या प्र संख्येनं सभासद उपस्थित होते. सिद्धिविनायक मल्टीस्टेट आणि सिद्धिविनायक परिवारातील सर्व त्याचे कर्मचारी हेही उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद पण उपस्थित होता. आज.
आपल्या नवरात्रीतल्या नवदुर्गा या ह्याच्यात आज सात नव नवरात्रीच्या सातव्या माळा माळेनिमित्त आपण येरमाळा येथील शहीद शंकर बाळासाहेब बारकुल यांच्या पत्नी माया शंकर बारकुल पेजगुडे यांची माहिती जाणून घेणार आहोत. माया बा माया बारकुल या पूर्वाश्रमीच्या माया आशुर्बा पेजगुडे त्यांचं शालेय शिक्षण येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोदय विद्यालयात पार झालं. त्या श अभ्यासात हुशार सुरुवातीपासून हुशारच होत्या. पुढं त्यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि गावातीलच शंकर बाळासाहेब बारकुल यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. शंकर बारकुल हे सैन्य दलात होते आणि त्यां कारगिलच्यात त्यांचं ते कामा आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांचं ते शहीद झाले आणि शहीद झाल्यानंतर मग काही कालानंतर माया बारकुल यांना यांनीही अहमद पूर्वीचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर येथे संरक्षण दलात काही का सेवाही केली. मात्र त्यानंतर मात्र त्यांनी जो शहीद जवानांना केंद्र सरकार जे लाभ देतं त्यातून त्यांनी गॅसची एजन्सी घेतली आणि त्यांनी ही गॅसची एजन्सी पुणे येथे ते घेतलेली असून पुणे येथील साणे चौकात त्यांचं गॅसची एजन्सी आहे. जवळपास दोन एक हजारपेक्षा जास्त ग्राहक त्यांच्या गॅस एजन्सीशी जोडलेले आहेत. त्या स्वतः त्या गॅस एजन्सीचं व्यवस्थापन पाहतात. त्याचबरोबर येरमाळा येथील काही सामाजिक उपक्रमालाही त्या मदत करत असतात. त्यां त्यांची मुलगी आता एम्समधून एम बी बी एस तिचं पूर्ण झालं आहे. तिचं ती आता पी जीचा अभ्यास करत आहे. माया बारकुल पेजगुडे या पुण्यात आपला व्यवसायानिमित्त राहत असल्या तरी येरमाळ्याशी त्यांची नाळ आणि एर येरमाळा परिसरातील सगळ्यांशी त्यांचे अजूनही व्यवस्थित संबंध आहे. तर अशा या माया बारकुल पेजगुडे यांचा जो गॅस वितरणाचा व्यवसाय आहे तो दिवसेंदिवस वाढतच राहो हीच आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा. आज आपण इथंच थांबूया.
आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.